नमस्कार, मी Savita Totre, Savita T fashion YouTube channel मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवणार आहे की लग्नाचे ब्लाऊज जे रेडी केले तर ते तुम्हाला दाखवते कसे शिवलेत कसे नाही. तर हे बघा, ह्या नवरदेवाच्या एका बहिणीच्या साड्या येतात. जसं मी तुम्हाला बोलले होते व्हिडिओमध्ये की त्या खूप लांब राहतात, त्या उद्या सकाळी येणार आहेत. तर ह्या चार साड्या त्यांच्या रेडी केल्या तर आल्या का काय, तर ते ब्लाऊज घ्यायला येणार आहेत, त्याच्यामुळे घाई गडबड चालली सगळी. पण तुम्हाला ब्लाऊज पण दाखवायचे होते. हे बघा, हा कप टाकून वेल्वेटचा ब्लाऊज शिवलाय आणि लांब हात येतं, हाताला पण लेस लावली. तर हा आहे हळदीचा ब्लाऊज आहे आणि त्यांना हळदीला संध्याकाळच्या टायमाला घालायचा आहे. तर याच्यावरती नऊवारी साडी घालणार आहेत. तर हे बघा, ही लेस अशी लावली हिरव्या कलरची आणि नॉट लावली आणि लटकन बनवले आणि princess cut ब्लाऊज आहे. हा आहे चौतीस साईजचा आणि खूप सुंदर झालाय ब्लाऊज शिवून, तुम्ही बघू शकता. तर म्हणलं एकदा ब्लाऊज घेऊन गेले की तुम्हाला दाखवता नाही येणार, म्हणून म्हणलं जरा छोटासा व्हिडिओ बनवा पटकन. तर हा ब्लाऊज तुम्हाला कसा वाटला ते सांगा कमेंट करून नक्की. खूप घाई गडबड आणि खूप गोंधळ आहे. तर हा एक ब्लाऊज रेडी झालाय. आता हुक लुक वगैरे केलेत मी एवढ्यातच, अजून एका ब्लाऊजला हुक लावायचे राहिलेत. हा एक ब्लाऊज आहे, तर हा कटोरी ब्लाऊज आहे आणि हा चौतीस साईजचा आहे. हा पण त्याच ताईंचा आहे. तर हा पण तुम्हाला दाखवते. याला पण लटकन लावलेत आणि नाडी लावली, लटकन लावलेत. आणि हे बघा, हा कटोरी ब्लाऊज आहे, हा पण त्यांचाच आहे चौतीस साईजचा. तर हा पण सुंदर झालाय शिवून, त्याचे पण लांब हात आहेत आणि साधा सिंपल गोल गळा आहे. याला पलटी मारली मी गळ्याला, बॅक साईडलाही आणि पुढे तर छोटी पट्टी लावली आतून, असं केलंय. आणि याला तर मागं पुढे दोन्हीकडे पण पलटी मारलेली आहे. हे तुम्हाला सांगायला विसरले मी, ह्या ब्लाऊजला बॅक साईडला पण पलटी मारली आणि लेस लावली आणि पुढच्या साईडला पण पलटी मारले. म्हणजे आपण सुईच्या साईडने वरून अस्तर ठेवायचं, गळ्याला शिलाई मारून घ्यायची आणि नंतर पलटी मारून नंतर मग कप टाकल्याच्या नंतर मी इथून एक शिलाई मारली आणि कट करून मग इथं हुक लुक केलंय. तर हा पण ब्लाऊज खूप सुंदर झालाय. त्याच्यानंतर हा ब्लाऊज आहे, तर हा आहे लग्नाच्या साडीवरचा, म्हणजे त्यांना लग्न लावताना साड्या घालायच्या, तर त्याच्यावर एकसारखे ब्लाऊज घेतले सगळ्यांनी. तर हे बघा, हा ब्लाऊज आहे, याचा पण गोल गळा शिवलाय, लेस लावली आणि खूप सुंदर झालाय. याला पण मी तसंच केलंय, पलटी मारली पुढच्या साईडला पण आणि मागच्या साईडला, म्हणजे पुढच्या गळ्याला आणि मागच्या गळ्याला. हा पण कप टाकून शिवलाय आणि याचा पुढचा आणि मागचा गळा गोल आहे आणि खूप सुंदर झालाय हा ब्लाऊज. आणि इथं लांब बाहीला बघा सहा चुन्या घेतल्यात मी, त्यांनी तीनच सांगितल्या होत्या पण ते तीन चुन्या दिसल्याच नसत्या आणि शो गेला असता ब्लाऊजचा. तर मी माझ्या मनाने सहा चुन्या टाकल्या आणि हे बघा खूप सुंदर ब्लाऊज झालाय. तर याला हुक लावायचे राहिले तर घातल्यानंतर हा पण ब्लाऊज खूप सुंदर दिसल. तर हा साईडला ठेवते कारण त्याला हुक लावायचे. आणि हा तर तुम्हाला मी अगोदरच दाखवला होता. तर हे बघा, हा पण साधा सिंपल गोल गळा आहे आणि हा कटोरी ब्लाऊज आहे, हा पण चौतीस साईजचा आहे. म्हणजे हे एकाच कस्टमरचे ब्लाऊज आहेत. तर ही पण लांबाही आहे आणि हा पण एकदम साधा सिंपल पण खूप सुंदर झाला. याला पण मी पलटीच मारलेली आहे बघा, आणि याला लेस वगैरे काहीच लावली नाही, खूप सुंदर झालाय ब्लाऊज. प्रेस बटन वगैरे सगळं लावून झालंय. तर हा पण ब्लाऊज रेडी झालाय. हा इकडे ठेवते.
हा पण कटोरी ब्लाऊज शिवलाय. तर हे त्यांना उठण्याला साड्या घालायच्या, सगळ्याला सारख्या सेम साड्या घेतल्यात त्यांनी. तर हा मटका गळा शिवलाय हे बघा. आणि कपडा उरला नव्हता म्हणून मग मी इथं काय केलंय, पायपिंग आहे ती अस्तरच्या कपड्याची पायपिंग बनवली आणि नाड्या आणि लटकन बनवले. हा पण लांब बाहीचा ब्लाऊज आहे आणि हा कटोरी ब्लाऊज आहे. हा पण चौतीस साईजचाच आहे हे बघा. आणि खूप सुंदर झालाय हा पण ब्लाऊज, एकदम साधा सिंपल आहे. आणि हा जसं मी तुम्हाला दाखवलं होतं की हळदीच्या साड्या घेतल्यात त्यांनी, म्हणजे सकाळी हळदीला घालायला, तर त्याच्यावरती ब्लाऊज आहे ते एकदम खराब निघले होते. तर त्याच्यावरती त्यांनी मॅचिंग आणले होते ब्लाऊज जाऊन. तर हे बघा, याला काय केलं मी, हाताला तुरपाई पण केली, म्हणजे पट्टी पण ठेवली आणि वरून लेस पण लावली, कारण का लेस खराब झाली तर काढता येईल आणि दुसऱ्या एखाद्या साडीवर मॅचिंग होईल. आणि इथं पण मी लेस आहे ती पूर्ण लावली, म्हणजे ह्या साईडला कमी पडली तर ह्या साईड कडून घेतली कमी याच्यातून आणि इकडं पूर्ण लावली, कारण इकडची साईड ती आपली ओपन असते म्हणजे उघडी असते आणि ह्या साईडला आपण पदर लावतो, त्याच्यामुळे मग इकडून पूर्ण लावली. आणि हे बघा, आणि हाताला पण लावली. तर हा पण साधा सिंपल ब्लाऊज आहे आणि हा आहे चौतीस साईजचा, हा पण कटोरी ब्लाऊज आहे. आणि बघा हा पण ब्लाऊज खूप सुंदर झालाय आणि लेस लावल्यामुळे, नॉट लावल्यामुळे, लटकन लावल्यामुळे खूप सुंदर वाटतोय. थोडासा कपडा उरला होता तर त्याचे छोटेसेच लटकन बनवले. तर हे ब्लाऊज झालेत रेडी. तर यांचे सहा ब्लाऊज आणि पाच साड्या, सॉरी यांचे सहा ब्लाऊज आणि चार साड्या होत्या. तर हे पूर्ण झाले. तर आता येतील त्या घ्यायला, कारण खूप उशीर झालाय. आता वाजले तर साडे दहा पावणे अकरा होत आले तर, कारण मी बाकीच्या ब्लाऊजला हुक वगैरे करून घेतले आणि त्या पण मला बोलल्या की ठीक आहे मी जेवण करून येते, तर म्हणलं ठीक आहे. आणि अजून आमचा स्वयंपाक व्हायचा, तर मी आता त्या ब्लाऊजला हुक करून घेते आणि नंतर स्वयंपाक करते. तर आता हा एक ब्लाऊज आहे वेल्वेटचा, तर हा कटिंग करून ठेवलेला आहे आणि लग्नाचा हा एक ब्लाऊज शिवायचा राहिलाय. आणि तिकडं दोन तीन ब्लाऊज राहिले. तर एक छोटी मुलगी, जसं मी बोलले होते पाच वर्षाची, तिचा पण ब्लाऊज कटिंग करून अजून शिवायचा आहे. तर हे ब्लाऊज आणि ते ब्लाऊज, हे ब्लाऊज येतं ते उद्या सकाळी द्यायचे तर, तर त्यांना अजून म्हणजे हुकल हुकल केले तर पण त्यांचा हिशोब वगैरे करायचा आहे, ते लिहून ठेवायचे कोणते ब्लाऊज काय, काहीला लेस लावायची राहिली, तर ते ब्लाऊज मी उद्याच्याला रेडी करणार आहे. आणि हे पण ब्लाऊज मला उद्याच्याला द्यायचे तर, तर म्हणजे आज पण नाईट करायला लागेल तेव्हा ते ब्लाऊज पूर्ण होतील. तर तुम्हाला हे ब्लाऊज कसे वाटले, हा व्हिडिओ कसा वाटला आणि तुम्हाला काही प्रश्न पडले असेल तर कमेंटमध्ये विचारा. आणि भेटूया अशाच नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.